हिरव्या हिरव्या डोंगरावर चला जाऊया, होय हिरव्या.
नमस्कार, माझे नाव अनुष्का सुरेश कोलारे.
माझे नाव श्वेता शरद मुके.
आम्ही इयत्ता चौथीमध्ये शिकतो. आज आम्ही संवाद सादरीकरण करणार आहोत. पाठाचे नाव आहे होय मी सुद्धा. मोहन, ए मोहन.
काय झालं आई?
मोहन, ए मोहन.
काय आई?
जरा काम करशील का राजा?
सांग आई.
जरा दुकानातून डाळ, तांदूळ, साखर आणून दे.
ठीक आहे, दे आई.
हे घे.
ठीक आहे आई. ठीक आहे आई, तुझी साखर आणि डाळ. हिशोब घे. आई, मी खेळायला चाललो.
हो जा. हात पाय धु आणि जेवायला बस.
ठीक आहे आई.
कसा आहे तांदूळ?
मस्त आहे.
तू आणलेला तांदूळ आहे, कसा बदलाय?
मस्त आहे.
अरे, मगाशी एक दुकानदारातला माणूस आलेला आणि मला म्हणाला, तुमच्या पोरांनी साखर, तांदूळ आणि डाळ नाही तरी. पण थोडा घोटाळा झाला. त्यांनी त्यांनी ता आपली तांदूळ शांताबाईकडे आणि शांताबाईचे साखर आपल्याकडे. आणि तो घरी आला, म्हणाला की तुमची तांदूळ शांताबाईकडे आणि शांताबाईची साखर तुमच्याकडे. तर मी त्यांना दिले.
मी चाललो.
अरे, उन्हातला कुठे चालला? टोपी तरी घालून जा.
ठीक आहे आई. अरे, मी तर काकांना पैसे दिलेच नाही ऑफिस. चल, मी घेऊन येतो. हे घ्या काका, तुमचे पैसे तुम्हाला वापिस. आता आई.
अरे, आज शनिवार आहे, आपण बाजारात जाऊया आणि तुला आणि पप्पाला नवीन शर्टाचा कपडा घेऊया, पण बाबाला सांगायचं नाही.
ठीक आहे आई. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, आम्ही इयत्ता चौथीमध्ये शिकतो.
आज आम्ही मराठी विषयाची मना खानदेशनी माती ही कविता सादर करीत आहोत. कवितेचे कवी आहे शकुंतला भा पाटील. मना खानदेशनी माती सोनानी दाटी, जागे जागे देखा अहिराणी लाटी. मना खानदेशनी माटी सोनानी मूस, शिवारे शिवारे हिरवेगार ऊस. मना खानदेशनी माटी कच्ची चांदीना तुकडा, केळी कमई दाना देखिला मुकडा. मना खानदेशनी माटी लोणीसारखी मऊ, पिकस सालोसाल साय माय गहू. मना खानदेशनी माटी माटी भगवान, सदा तिना जीवावर नाही कसानी वार. धन्यवाद.
Very good.
नमस्कार, आम्ही इयत्ता चौथीमध्ये शिकतो. आज आम्ही स्वागत गीत सादर करीत आहोत. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरिया नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपसले कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपसले कोणी साधक.
साधक.
शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. मुलगा, मुलगी, राजा, राणी, भाऊ, बहीण, शिक्षक, शिक्षिका, आजी, आजोबा,
मुलगी, राजा, राणी, भाऊ, बहीण, शिक्षक, शिक्षिका, आजी, आजोबा, साधू,
साधू, साध्वी, राजकुमार, राजकुमार, राजकुमारी, राजकुमारी, युवक, युवक, युवती, युवती, वर, वर, वधू, वधू, बाप, बाप, आई, आई, कुंभार, कुंभार, कुंभारी.
स्टार्ट. गुड. पडला पडला. फास्ट करायचंय, फास्ट. बॉल रिंगच्या आतून गेला पाहिजे हा. हां, गुड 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 गुड.
दोन, तीन, चार, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.